ते बोलतो. लॉक झालं. आता आणि लॉक हा केलं.
ऑन करून घे डायरेक्ट. ओके सर, आझाद documentary तुम्ही आता पाहिली, तर तुमचं काय प्रतिक्रिया आहे डॉक्युमेंटरी?
मला एक तर ती अतिशय आवडली, कारण गेल्या माझ्या मते गेल्या निदान 10 वर्षात तरी मी इतकी चांगली विचार करायला लावणारी लघु film पाहिलेली नाही. एक अशामुळे की आपल्या सगळ्यांच्या विचार क्षेत्रात जो विषय असतो जातींचा, तो त्याची मुख्य धारा आहे आणि त्याच्यावर जो प्रयोग प्रत्यक्ष झाला गणपती महाराजांनी केलेला, त्याचं फक्त चित्रीकरण करत हा विचार मागे ठेवत त्यांनी तो बरोबर असा दाखवला. आणि मध्ये मध्ये जी काही विचारवंतांचे हे घेतले आहेत मुलाखती, त्यांची मतं वगैरे, त्याच्यामुळे पुन्हा त्याला जरा अनेकांगी त्याचा विचार असा झाला, त्याची एकांगी झालेली नाही.
आणि आमच्या पुढे अजून एक समस्या अशी होती सर की समता, पूर्णतः समता असलेला समाज निर्माण होऊ शकतो का, आता असा एक प्रश्न होता. तर आम्ही त्याचा पण या अँगलनं खूप विचार केलेला.
बरोबर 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 बरोबर,
म्हणजे नुसतं गणपती महाराज हे तर एक उदाहरण झालं, पण गणपती महाराजांना केंद्र म्हणून एकूणच सगळ्या संस्कृतीचा अभ्यास करणं.
खरं आहे. हो, आणि हा एक मोठा प्रयोग आहे. म्हणजे जितका आपण चक्रधराचा मानव बुद्धाचा तितकाच हा मोठा प्रयोग आहे. इतका काही छोट्या खावात आहे म्हणून लहान असे समजायची गरज नाही. त्यांनी फार मनापासून केला तो, पण त्याचं काय शेवट झाला हे आपल्याला एक तरंग फक्त तयार झाला आणि लोक त्याच्यात सापडले आणि नंतर त्या बिचाऱ्यांना सगळ्यांना प्रॉब्लेम झाले.
हा. हम्म
असे सगळे आपल्या देशात प्रॉब्लेम तयार होतात. निवारा, तर निवारा म्हणून आपल्याला जातीचा उपयोग होतो, नाहीतर तुम्हाला या देशात राहणं शक्य होत नाही.
हम्म
आणि तुम्ही कुठे आसाममध्ये जा, तिथे आत्ता मी सर्वे केला, 200 वेगळ्या वेगळ्या जाती आहेत नुसत्या आसाममध्ये, अजून किती असतील माहीत नाही, पण या 200 जाती अजून टिकून आहेत. आणि त्यांना एकमेकांना आधार आहे. तुम्ही बाहेर गेला तर तुम्ही बेसहारा होता आणि तुम्हाला काही स्टेटस राहत नाही. आजही तुम्हाला सर्टिफिकेट लागतं शाळेत जायला, आईबापांना आता तर आजोबांनाही सर्टिफिकेट काढावी लागत आहेत आपल्या पोरांची. असं हे आपल्या देशाचं स्ट्रक्चर आहे आणि त्यानुसार आपल्याला जातीचं कलन होणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने ही film अतिशय प्रत्येक जातीवर विचार करणाऱ्यांनी पाहायला पाहिजे असं मला वाटतं. डायरेक्टर आर्ट म्हणून सुद्धा न्यूट्रल घेतला आहे, कोणती बाजू नाही, जे झालं ते बरोबर दाखवलं आहे. शोधायचं शेवटची काय स्मशानातलं ते पण शोधायचं फार सुंदर आहे, अप्रतिम आहे.
समाधीस्थळ.
तिथे शेवट तो अजूनही कमी केला असता तर चांगला झाला असता, जास्त डायलॉग न घालता काही सापडत नाही आहे, कोणी काय केलं वगैरे वगैरे, ते असा शेवट होतो असा थोर माणसाचा.